नमस्कार, मी अनीता पाटील, Khandeshi Pratha या चॅनलवरून आपल्या सर्वांचे स्वागत. श्रावण महिन्याचे महत्त्व काय आहे हे मी आपल्या वेद, पुराण, हिंदू धर्मात किती महत्त्व आहे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. चातुर्मासात सगळ्यात महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा महिना. याच महिन्यात देवदानवांनी समुद्रमंथन केले. समुद्रमंथन करत असताना त्याच्यात विष निघाले. ते विष प्राशन करायला कोणीच तयार नव्हतं. मग ते विषाचं काय करायचं? समुद्रात जर टाकलं तर सगळे जलचर प्राणी मरतील, पृथ्वीवर जर टाकलं तर सगळी पृथ्वी जळून भस्म होईल. मग देवादिदेव महादेवांनी ते विष प्राशन केले. प्राशन करून त्यांनी कंठात साठवले. त्यांचे खूप ज्वलन व्हायला लागले. ज्वलन शांत होण्यासाठी सर्व देवांनी त्यांच्यावर पाणी टाकले. या पाणी टाकल्याच्या अर्थानेच देवादी महादेव पिंडरूपी महादेवावर पाणी टाकण्याची प्रथा सुरू झाली. तेव्हापासून देवादिदेव महादेवाला निळकंठ असे नाव पडले. श्रावण महिन्यात उपवास करून ईश्वरचरणी आपल्या भावना समर्पित करतात व श्रावण महिन्यातले काही श्रद्धाळू नक्त पण करतात. नक्त म्हणजे एक वेळचे जेवण, तेही दिवसातून उपवास धरून संध्याकाळी सूर्यास्तानंतर 1 ते 1.5 तासांनी रात्रीच्या वेळेला जेवण करावे. श्रावण महिन्यामध्ये तांदूळ, तीळ, मूग, जव, जर एखाद्या वर्षी श्रावण महिन्यात 5 सोमवार आले तर 5वी शिवामूठ सातूची, अशा 5 सोमवारी शिवामूठ शंकरजी म्हणजे पिंडेवर अर्पण करायचे आणि बेलपत्र, फूल वगैरे वाहून आपल्या भावना नंदीच्या कानात, मनातल्या इच्छा नंदीच्या कानात बोलून व्यक्त करायच्या. याच महिन्यात नागपंचमी, मंगळागौर, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असे आपण साजरे करतो. आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे अमावस्ये, त्याच महिन्याच्या अमावस्येला शेवटी बैलपोळा साजरा करी कृतज्ञता व्यक्त करून बैलांना औक्षण करून गोडधोड खाऊन कृतज्ञता व्यक्त करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.